ईव्हीएम घोटाळा करणाऱ्या आणि अनुसूचित जाती जमातीचा निधी पळवणाऱ्या सरकारविरोधात वंचित बहुजन आघाडीतर्फे तेवीस जून रोजी सोलापूर म्हाडा धाराशिव वंचित जिल्हा कार्यकारिणी यांच्या वतीने जन आक्रोश मोर्चाद्वारे माननीय सुजाता आंबेडकर यांच्या नेतृत्वात शासनास निवेदन. महोदय, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत आश्चर्यकारक पद्धतीने शहात्तर लाख मतदान वाढ वाढले. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीने याबाबत निव निवडणूक आयोगाला पत्र लिहून स्पष्टीकरण मागितले व तसेच अकरा विविध राजकीय पक्षांना पत्र लिहून ई व्ही एम विरोधात लढण्यासाठी एकत्र येण्याचे आवाहन केले. मतदान संपण्याच्या वेळी झालेले वाढीव मतदानात संशयास्पद आहे. या वाढीव मतदानात संबंधित कोणताही खुलासा निवडणूक आयोगाने केला नाही. त्यानंतर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयात शहात्तर लाख मतदानाच्या आश्चर्यकारक वाढीविरोधात याचिका दाखल केली. याबाबत माननीय उच्च न्यायालयाने नोटीस काढून सुद्धा निवडणूक आयोगाने उत्तर देण्यास टाळाटाळ केली. याबाबत डेटा जनतेसमोर ठेवण्याच्या ऐवजी सदर माहिती जनतेपासून लपवण्यासाठी निवडणूक आयोग व शासनाकडून नियम बदलण्याचा खटपटी सुरू आहेत. आता तर पुरावे नष्ट करण्याच्या पातळीवर सरकार आले आहे. लोकशाहीमध्ये जनतेचे मत पळवणे हा सर्वात मोठा भ्रष्टाचार आणि गुन्हा आहे. या भ्रष्टाचारात सरकार आणि निवडणूक आयोग सामील आहेत का, अशी शंका उपस्थित होते. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक ई व्ही एमच्या ऐवजी मतपत्रिकेवर घेण्यात यावी अशी मागणी केली आहे. सरकारने सामाजिक न्याय विभागाचा निधी गोरगरीब अनुसूचित जाती जमातीसाठी वापरण्याऐवजी तो इतर कामासाठी पळवला आहे. ते अतिशय लाजिरवाणे आणि निंदनीय आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या सोलापूर म्हाडा धाराशिव जिल्हा संघटनेच्या वतीने युवा नेते माननीय सुजाता आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. माननीय मोर्चातील प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे: महाराष्ट्र विधानसभा निवडणुकी निवडणूक आश्चर्यकारक शहात्तर लाख मतदान आले कुठून, याचा निवडणूक आयोगाने डेटा द्यावा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्या. अनुसूचित जाती जमातीचा निधी इतरत्र वळवता येऊ नये यासाठी कायदा करावा. अनुसूचित जाती जमातीच्या निधी संदर्भात महाराष्ट्र शासनाने श्वेतपत्रिका काढावी.
ला तुम्ही सपोर्ट करा. काँग्रेसकडे वकिलांची फौज आहे, लीगल टीमची फौज आहे, पैशाची काही कमी नाही आहे. जे वंचितचे कार्यकर्ते काम कर साठ हजार, सतरा कोटी साठ हजार इतका अमाऊंट हा कर्नाटकाच्या सरकारने धर्माच्या निधीसाठी आणि रिलिजियस ॲक्टिव्हिटीजच्या नावाखाली फिरवलेला आहे. तर तुम्ही एक समजून घ्या.